इन्व्हर्टरचं मशीन घेऊन आता आम्ही चालू आहे रिपेरी करून घेण्यासाठी. बघू तिकडे गेल्यानंतर काय अपडेट येतात ते.
आज संध्याकाळी शक्यतो किंवा उद्या सकाळी जी एक गळती आहे ती पण काढायची आहे. ही सर्व कामं झाल्याशिवाय रेंट मिळणार नाही असं स्पष्ट सांगितलं आहे मी. बाकी दुसरा पर्याय तुम्ही शोधू शकता. हे पॅनल आहेत, म्हणजे आता ते खेडेगावातून आहेत, शेतीपंपासाठी वगैरे वापरले, ज्यांनी त्यांना माहिती असेल ही सिस्टीम काय आहे नेमकी ते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज सकाळ सकाळी आपण चाललेलो आहोत हे मशीन घेऊन रिपेरी करून घेण्यासाठी. तर ही मशीन घेऊन आम्ही चाललो मुरगुडला. तिथे हा खोलणार आहे मशीन, रिपेअर होत असेल तर करा, नाहीतर परत पुढं काहीतरी याच्यावरती पर्याय शोधायचा आहे.
फक्त ते चार्जिंगचा ते हे आतला असे आणि कीपॅड आहे नी ते फक्त बदलले. असं ते असं कीपॅड एक असते पाहिजे. कसं कीपॅड हां.
त्यातलं काय तेव्हा त्यासनी फक्त एकदा बघा म्हणा, टेस्ट करून विकत होय की नाही. ही कधी संध्याकाळी फोन करणार का उद्याच?
उद्या करू.
उद्या फोन करणार.
सगळं त्यांचा त्या जनरेटर खोलला तिने तिथं जाणार.
हे आता बघितलं ना, म्हणजे होत असेल असं म्हणजे राहणार असेल तर करा, नाही तर मग काय
हो, सांगतो की तुम्हाला सांगतोय की किती खर्च आहे काय.
काय असेल तो प्रॉब्लेम त्याचा, नाही तर मग उगाच पैसे घालण्याचा काय अर्थ नाही त्याला.
नाही.
अरे आमच्या इथं महेश अडीचशे रुपये चिकन थाळी आहे.
अडीचशे.
हां, आणि चार पीस चार पीस टाकायचं नाही, ते रुमाल दे लगेच आणि अंड झालं थोडं ते काय नाही.
हां हां.
मटन थाळी साडेतीनशे रुपये.
तर मित्रांनो, मुरगुड परिसरामध्ये मी इन्व्हर्टर रिपेरीला देऊन आलो आहे. आता तुम्ही मगाशी व्हिडिओ बघितला असाल तर रिपेअर कायमस्वरूपी म्हणजे चांगल्या पद्धतीचं असेल, रिपेअर होऊन तो बराच वेळ चालत असेल तर रिपेअर करा, अन्यथा ते टाळा म्हणून सांगून आलो आहे. आज सकाळी जागा मालकांच्या घरी गेलो होतो. रेंट वगैरे मी दोन तीन महिन्याचं त्यांचं दोन महिन्याचं ॲटलिस्ट रेंट थकवलं आहे, त्यामुळे थोडंसं आता या कामासाठी गती लागली आहे. आज संध्याकाळी शक्यतो किंवा उद्या सकाळी जी एक गळती आहे ती पण काढायची आहे. ही सर्व कामं झाल्याशिवाय रेंट मिळणार नाही असं स्पष्ट सांगितलं आहे मी. बाकी दुसरा पर्याय तुम्ही शोधू शकता. जागा जर सोडा म्हणाला त्यासाठी पण तयार आहे, मग तीन महिन्याचा एक रुपये पण देणार नाही मी. उद्या म्हणाला तर उद्या जागा रिकामी करायला हरकत नाही माझी. तर असा थोडासा वादविवाद झाल्यानंतर त्याचा एक सोल्युशन निघाला. त्यामुळे तो आता माझ्याबरोबर बाईकवरती होता, तो त्यांचा मुलगा, तो काल आलेला आहे. मग त्याला घेऊन बाकीची जेवढी एम एस सी बीची कामं, त्यांच्यानंतर गळती आणि आता इन्व्हर्टरचा आता रिपेरीला टाकला, तो रिपेअर होतो की नाही ते उद्या आपल्याला कळेल, उद्या फोन येईल. तोपर्यंत आता मला जायचं आहे शेतामध्ये, कारण पाणी चालू आहे, पाणी वगैरे करायचं आहे. काल लग्न वगैरे झाले, नवरा मुलगा आणि मुलगी, ती आता त्यासनी आणायला आमचे वडील वगैरे गेलेले, ते येतील थोड्या वेळानंतर.
आज हॉटेल चालू असणार आहे, तरीसुद्धा काय पुढचे अपडेट तुम्हाला मी मिळते देते देईनच. तोपर्यंत आता जाऊया आपण शेतामध्ये, कारण पाणी पाजणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर घरा हॉटेलमध्ये बोका आहे, घरी मांजर नव्हतं आणि आता दोन पिल्ली आणलेली आहेत, तर झालेत पंधरा दिवस. तर घरामध्ये त्याने हैदोस मांडला आहे, आता झोपले तर शांत, मगाचपासून दंगा चालू होता. आता ही दोन पाळले त्याचा कशासाठी, तर इथे बोका दोन तीन आहेत मोठे, जे रानबोकं वगैरे असे फिरतेले सोडलेले आहेत ते, बाकी कुत्रे वगैरे जी मांजरं छोटी राखत नाहीत, यांची खूप म्हणजे खूप काळजी घ्यावी लागते. हे आता मोठी झाली आहेत, बाहेर फ-, फिरायला जायला वगैरे इकडे तिकडे जायला बघतात, पण ते त्यांच्यासाठी घातकी हे त्यांना नाही समजणार. त्याच्यामुळे जेवढी काळजी घेता येईल तेवढी घेतो आहे आम्ही. बाकी आराम करतायत, करू द्या. चला आपण जाऊ शेताला. हे इथून पाणी चालत आहे, इथून हा पाट आणि या शेतामध्ये आपलं पाणी चालू आहे. तर खालच्या सरीतनं पाणी लावलं आहे, खालच्या सरीपासनं या इथून इथपर्यंत पाच सहा सरी लावले पाणी. हे आता झाले का बघूया आणि पुढच्या पाच सहा सरीसने लावायचं आहे. आता इथं मका वगैरे होता तो कापाय चालू केला वैरणीसाठी. उन्हं एवढं आहे की आता हे मला वाटतं पंधरा आठ दहा दिवस झालं असेल पाणी पाजून, तरीसुद्धा परत आणि ऊस वाळायला लागला आहे. ज्या भागामध्ये आता पाण्याची कमतरता आहे तिथला ऊस पूर्णच गेलं असतील. असं आता पाणी लावून जातो घरी. या सरी पाणी लावलेलं अजून पोचलेलं नाही आहे, म्हणजे अजून पण पंचवीस ते तीस टक्के अशी सरी राहिलेली आहे. एवढं पाणी म्हणजे पूर्ण प्यायला सऱ्या जवळपास अजून अर्धा ते पाऊण तास लागणार आहे, कारण उन्हामुळे जमीन एवढी तापले, पाणी पुढे सरकत नाही फास्ट. तर इथपर्यंत पाणी आलं आहे, ते इथपर्यंत पाणी आलं आहे. इथून पुढे अजून पाणी सरकलेलं नाही, जवळपास एक चौथाई भाग बाकी आहे, तीन चौथाई झालेले आहे.
आपण सरीला आता मी येणार अर्ध्या तासानंतर परत, तोपर्यंत पाणी होईल आणि त्याच्यानंतर मग सरी बदलायची आहे, कारण आता एवढ्या उन्हामध्ये इथं थांबण्यात काय अर्थ नाही, सावली पण नाही. त्यामुळे आता घरी जाणार अर्धा ते पाऊण तासानंतर परत येऊन मग सऱ्या झाल्या असेल तोपर्यंत येऊन त्यानंतर मग आपण पाणी पुढच्या सरीसने लावायचं. म्हणजे पाणी लाईट आहे आपली पावणे पाचपर्यंत, तोपर्यंत पुढच्या सऱ्या पितील. ही सरी पूर्ण पाठीमागे अजून आहे, इथंच पाणी आलं आहे फक्त. जाताना ह्या सरीला थोडं जास्त पाणी लावून जातो, आता बाकीच्या सरी सगळ्या व्हायच्या आणि ही एकच राहायची आणि एकीसाठी थांबायची पाळी येते. असो, चलो भाई, एक वाजलेले आहेत, आता आपण जाणार आहोत परत पाणी बघण्यासाठी. हे शेत एवढं तापलेलं आहे, इथे पाणी पुढे एकदम कमी स्पीडनं पळतं आहे. हे अजून पण ज्या पहिल्या सऱ्या लावल्या होत्या ते पाणी झालेलं नाही आहे, अजून एक पंधरा वीस मिनटं लागणार आहेत. तिथे एक विहीर आहे, आता हे पाणी अर्धा तिथलं नाही आहे, हे दुसरीकडचं आहे. तिथं त्यांनी सोलर पॅनल बसवले होतं. आता आमच्या भागामध्ये बऱ्याच जागी सोलर पॅनलची सिस्टीम चालू झाली आहे. विहिरी वगैरे आहेत, बोर आहे, तिथे सोलर पॅनल बसवायला चालू आहे, जेणेकरून महावितरणच्या विजेवरती डिपेंड राहायला नको. तर जी पहिल्यांदा लावली होती त्यांना बऱ्यापैकी याचा अनुभव आलेला आहे. स्वतःच्या शेतीपुरतं जरी ह्या सोल पॅ सोलर पॅनलनं पाणी खेचलं गेलं तरी बस झालं. याला सबसिडी पण आहे, अनुदान काहीतरी आहेच गव्हर्नमेंटकडून, त्यामुळे बरेच लोक लावत आहेत. आता विहिरीचं पाणी मी बघायला आलो होतो, कारण आता शिवांशला पोहायला पण शिकवायचं आहे. त्याला मध्यंतरी पावसाळ्याच्या वेळी घेऊन येत होतो मागच्या वेळेला. पाणी खाली आहे बऱ्यापैकी, पाणी जरा भरलेलं असतं तर त्याला आणायला चालतं, पण आत्ता आणू शकत नाही. पाणी बहुतेक ओढलं आहे त्याने, शेताला वगैरे पाजल्यामुळं पाणी कमी आहे. बाकी ही आहे सोलर पॅनलची सिस्टीम.
ही जी ह्याची मोटर आहे ती बहुतेक पाण्यातलीच आहे. हो, पाण्यातली आहे. वायर दिसते आतमध्ये गेलेली ही. आणि हे इथे इंजिन पण त्यांनी लावलेलं आहे. हे पॅनल आहेत, म्हणजे आता ते खेडेगावातून आहेत, शेतीपंपासाठी वगैरे वापरले, ज्यांनी त्यांना माहिती असेल ही सिस्टीम काय आहे नेमकी ते. इथे बॉक्स आहे, बहुतेक पॉवर ऑन ऑफचा बॉक्स असावा. इथे अर्थिंग. सो अजून पंधरा वीस मिनटं मला थांबावं लागेल. ते पाणीच्या सऱ्या झाल्यानंतर मग बाकी अजून एक चारच सऱ्या लावणार, कारण जास्त सरी लावली की पाणी जात नाही फास्ट. पावणे पाचला लाईट जाणार, तोपर्यंत काय होईल ते होईल. त्याच्यानंतर उद्या सकाळी परत पाणी येईल. चार वाजून सत्तेचाळीस मिनटं झाल्यात. पहिल्या ज्या सऱ्या होत्या आठ, त्यांचं पाणी आत्ता झालं आहे. दुसऱ्या सरीसनी पाणी लावलं आहे. पंधरा वीस मिनटं अजून मोटर चालेल, त्याच्यानंतर पाणी बंद होणार. आत्ता चालू आहे घरी मी, कारण नवरा नवरी पण आलेले आहेत. काल जे लग्न झालं होतं ते ते जाणार आहेत संध्याकाळी लगेच. जेवण वगैरे केलं आहे आणि आता मी तिकडून फोन येतो आहे सारखा, तर तिकडे चाललो आहे.